नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या मिनी व्लॉगमध्ये. आणि आज आपण अननसाची झाडं लावणार आहे. अननस म्हणजे पायनॅपल, पायनॅपलची झाडं लावणार आहे आपण. हे माझ्या हातात जे पायनॅपल दिसते ते मी पुण्यात असताना जे पायनॅपल खायला आणलं होतं त्याचा वरचा भाग कट करून या ग्लासमध्ये एक दहा ते पंधरा दिवस ठेवलं होतं आणि त्याला मुळ्या फुटल्या होत्या छोट्या
काकी चार होती ना, चार होती ना, मग कौतुक
येणार नाही आधी मग.
छोट्या. चार होती, त्यातलं एक खराब होऊन गेलं आणि एक चांगलं राहिलं. आता मुलं मला हेल्प करतात हे झाड लावायला. या ज्या पिशव्या होत्या ह्याच्यामध्ये ऑलरेडी काही झाडं होती जी आता खराब होऊन गेली, तर तीच माती आपण एका पाटीमध्ये घेते.
आधीच झाड होतं एक त्यामुळे कसे झाड होतात.
सगळे खडे फोडून घेतले ह्याच्यामध्ये, मुळ्या बाजूला काढलेत आणि ही माती सगळी सुटसुटीत वेगवेगळी करून घेतली मी आणि आरवनी. आरव, आस्था आणि आयुष तिघांनाही झाडं लावायची खूप आवड आहे, तर आम्ही तिघं मिळून झाडं लावत आहोत तिथं. सगळ्यात आधी ह्या पिशव्यांमधली माती बाहेर काढली आणि सगळे ढेकळ जी झाली होती ती सगळी फोडून घेतली आणि माती सुटसुटीत केली आणि परत पिशव्यांमध्ये भरली.
रामा
पिशव्या पिशव्या अर्ध्यापेक्षा जास्तपर्यंत भरून घेतल्या आम्ही, तीन पिशव्या दोघांनी, मी आणि आरवनी.
भरला पिल्लू, दुसरं बरोबर करून घे. वास भरपूर घ्यायचा मग असं तो दिवसभर खेळत बसला तरी व्हायचं.
नाना पायनॅपल दाल.
पहिले ते ते घे तुझं कुठलं पण घे, पलीकडचं पलीकडचं मोठं वाले.
मम्मी पायनॅपलचं दाल, पायनॅपलचं दाल लावलं मग पाणी टाकायचं, मग पायनॅपल लागलं मोठं मोठं.
होय, किती पायनॅपल लागते?
काकी माझ्यात पण टाकायचं.
धर पिल्लू.
काका लागते बाकी टाकात आहे.
बस का? थांबा, थांब अजून काका सांगते.
वेगवेगळं लाल कलर.
थांब थांबा, हे
पाणी गाठ.
थांब थांब थांब, त्याचं होऊ दे. बस का?
लावू का?
आयुषची बडबड ऐकत ऐकत इथं आरवने पण झाड लावून घेतलं आणि आयुषनं पण झाड लावून घेतलं. त्यांना मी थोडीशी हेल्प केली आणि आस्तासाठी झाडच राहिलं नव्हतं. आस्ताला कसं तरी समजावलं, आस्ताला सांगितलं आपण आता दुसरं झाड लावू, फुलांचं झाड. आता आस्ता फुलांचं झाड लावणार आहे.
हं, शिव आता झाड. हा, व्हेरी गुड.
तसं बघायला गेलं तर शेती म्हणजे आमचा फॅमिली बिझनेस आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना झाडं लावायचं खूप वेड आहे. म्हणजे प्रत्येकाला घरातल्या सगळ्यांना झाडं लावायची वेळ आहे आमच्यात. आता ही लावलेली झाडं भिंतीच्या एका कडेला नेऊन ठेवलीत, कारण जास्त पण ऊन लागू नये म्हणून. सकाळचं कोवळं थोडंसं ऊन येईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.